कलकत्ता व बदलापूर येथील अमानवी घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. परंतु कायदा व सुव्यवस्था विचारात घेऊन सर्वोच्च न्यायालयात MK Julio यांनी भारत सरकारविरुद्ध जनहित याचिका दाखल केली असून त्यावर मुख्य न्यायाधीश अभय आहुजा यांनी महाराष्ट्र बंद करू नये असे आदेश दिले असून न्यायालयाचा मान राखत महाविकास आघाडीने पुकारलेला बंद मागे घेत असून सर्व दैनंदिन व्यवहार, बाजारपेठा आणि जनजीवन सुरळीत चालू राहतील आणि कोणीही बंद पाळू नये. महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षाचे कार्यकर्ते पूनम गेट येथे निषेध व्यक्त करण्यासाठी निदर्शने करतील, अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी माध्यमाशी बोलताना दिली आहे.
महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीमध्ये सामील असलेले पुरोगामी पक्ष यांच्या वतीनं बदलापूर, कलकत्ता, संपूर्ण देशामधल्या महिलांच्या अत्याचाराविरुद्ध 24 तारखेला महाराष्ट्र बंदची घोषणा करण्यात आली होती. परंतु हायकोर्टाने निर्णय दिल्यामुळं बंद करता येत नाही, बंद बेकायदेशीर म्हणून घोषित केलेला आहे. त्यामुळं मुंबईतल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी उद्याचा बंद परत घेतलेला आहे. म्हणून सोलापूरच्या जनतेला मी आव्हान करत आहे, श्रमिकांना आव्हान करत आहे, उद्या बंदमध्ये सहभागी न होता शांततेने तुमचे व्यवहार सुरळीत ठेवा. सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत प्रमुख कार्यकर्ते पूनम गेटवर जमतील आणि तोंडाला काळ्या पट्ट्या लावून सरकारचा निषेध करतील. भविष्य काळामध्ये या महिलेचा सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. त्याला कशा पद्धतीनं संरक्षण द्यायचं याचा विचार नजीकच्या काळामध्ये आपल्याला करावं लागेल. देशाचे सन्माननीय पंतप्रधान बेटी बचाओ बेटी पढाओ अशी घोषणा देतात, परंतु दुर्दैवाने 3.5 वर्षाची मुलगी वासनेला बळी पडली. अशी एक नाही, दोन नाही, गेल्या 5 वर्षामध्ये 20,000 अल्पवयीन मुलीवर अत्याचार होऊन त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. 2022मध्ये सरकारने जाहीर केलं, देशामध्ये 4.5 लाख लोकांवर अत्याचार होऊन मर्डर झालेले आहेत. 2023मध्ये 5 लाखापर्यंत आकडा गेलेला आहे. मोदी साहेब आल्यापासून या अत्याचारामध्ये, बलात्कारामध्ये, मर्डरमध्ये दुप्पट वाढ झालेली आहे. देशाच्या दृष्टीने अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून महिलांना संरक्षण देण्याकरता तमाम जनता ही जागृत असली पाहिजे, अशा पद्धतीचं अपील करत असून उद्याचा बंद मोर्चा, बाकी सगळे कार्यक्रम आम्ही परत घेत आहे, याची नोंद श्रमिकांनी, व्यापाऱ्यांनी आणि जनतेने घ्यावी. त्याच पद्धतीनं रिक्षा बंद होणार आहे, त्या रिक्षावाल्यांना सुद्धा माझी विनंती राहणार आहे, उद्या तुमचा रिक्षाचा व्यवहार सुरळीत ठेवा, कोणालाही त्रास होणार नाही याची खबरदारी घ्या, अशा पद्धतीची विनंती करतो. आणि या एकूण बदलापूरच्या घटनेचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करतो. निषेध व्यक्त करण्याकरता शांततेने पूनम गेटकडे या असं आवाहन मी करत आहे.